मातीतली माणसं <clears throat> या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ज्येष्ठ कविवर्य, ग्रामीण कवी श्री तुकाराम बापू पवार, मुक्काम पोस्ट बलवडी भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली यांच्याकडे मी आलेलो आहे आणि त्यांची एक अस्सल गावरान कविता सगळं टाकून जायाचं आहे ही कविता ते आपणासमोर सादर करीत आहे.
सगळं टाकून जायाचं हाई, संग घेऊन जाणार नाही, संग घेऊन जाणार नाही. भाव भावाचा बांध पोकरी, भावा भावात तंटा भारी, भावा भावात गोडवा नाही. सगळं टाकून जायचं हाई, संग घेऊन जाणार नाही. जन्म पाण्याचा बुडबुडा, याचा विचार करा थोडा, ध्यानात केव्हा येणार हाई हाई. सगळं टाकून जायचं हाई, संग घेऊन जाणार नाही, संग घेऊन जाणार नाही. बहीण भावात माया वसरी, बहीण भावात माया वसरी, बहीण भावाचा द्वेष करी, या मालमत्तेच्या वाटणी पायी. सगळं टाकून जायचं आई, संग घेऊन जाणार नाही, संग घेऊन जाणार नाही. माया जाळात गुरफटला, तेव्हा बाहेर काय पडला, तेव्हा बाहेर नाय पडला. विठ्ठल नामात सुखी राई राई. सगळं टाकून जायचं आई, संग घेऊन जाणार नाही. भगवंताचा विसर पडला, माणूस माणुसकीला विसरला, हमपणाचा रावण हाई हाई. सगळं टाकून जायचं हाई, संग घेऊन जाणार नाही, संग घेऊन जाणार नाही.